ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण तालुक्यामध्ये रेजन्सी अँटेलिया. आज मी या परिसरामध्ये उभा आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, हा गुरुद्वारा आहे गुरुद्वारा आहे. हा खूप सुंदर पद्धतीने रेजन्सीचा जो बिल्डर आहे, खूप सुंदर पद्धतीने हा गुरुद्वार बांधलेला आहे. तसेच आपण बघू शकता, या बाजूला गुरुद्वारा आहे आणि गुरुद्वाराच्या बाजूला इथे एक सुंदर मंदिर आहे. खूप सुंदर पद्धतीने बांधलेलं आहे. विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अँटेलियाच्या परिसरामध्ये मी या अगोदर दोन व्हिडिओमध्ये एक गुरुद्वार दाखिला आणि त्यानंतर मंदिर दाखवलं आणि आज त्या अँटेलिया परिसरामध्ये तथागत गौतम बुद्धांची काय अवस्था करून ठेवली बघा. हा जंगलामध्ये, या परिसरामध्ये आजूबाजूला आपण बघत असात, झाडं उगलेले आहे. रोडाच्या बाजूनी तथागत गौतम बुद्धांची प्रतिमा दिसत नाही. या ठिकाणी त्यांच्या अंगावर ही धूळ आहे, बघू शकता. आणि मूर्तीला कलर नाहीये. हे बघा, मूर्तीला कलर नाही, पूर्ण मूर्ती घाण झालेली आहे. अशा अवस्थेमध्ये ही मूर्ती ठेवली. अँटेलियाचे जो कोणी बिल्डर व इथली कमिटी असन, ही कमिटी जातीवादी कमिटी आहे. तुम्ही गुरुद्वार चांगला बांधता, आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही मंदिर चांगलं बांधता, आनंदाची गोष्ट आहे. पण आमचे महामानव तथागत गौतम बुद्धांची मूर्ती अशी खाली का ठेवली जमिनीवर? तुम्हाला ठेवायची असती तर हाईट हाईटच्या वरती ठेवायला पाहिजे होती. हा भेदभाव काय आहे? ही शोभेची वस्तू नाहीये. हे आमचे धर्मगुरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आज आज ही परिस्थिती अशी निर्माण अँटेलियाचे जे बिल्डर व इथले व्यवस्थापक व इथं कमिटीचे लोक, हे जातीवादी कमिटीचे लोक आहे. मी समाजाला नम्र विनंती करतोय की येत्या चार तारखेला बुद्ध पौर्णिमा, तसेच आपण मारळगावच्या संविधाना चौकातून अँटेलियामध्ये आपण बहुसंख्येने उपस्थित राहा. आजूबाजूचा जेवढा परिसर आहे, जसा मुरबाड आहे, कल्याण आहे, उल्हासनगर आहे, अंबरनाथ आहे, शहाड आहे, त्याच्यानंतर आंबिवली आहे, टिटवाळा आहे, अशा आजूबाजूच्या सर्व परिसरातल्या सर्व भीमसैनिकांना व आंबेडकर समाजातल्या व बौद्ध उपासकांना आणि बौद्ध उप उपासिकांना नम्र विनंती करतोय, आपण चार बारा दोन हजार पंचवीस संध्याकाळी चार वाजता डीमार्टच्या समोर संविधान चौकापासून तर इथपर्यंत आपण ही रॅली घेऊन येणार आहे. तथागतांना वंदन करणार आहे आणि याचे शोभीकरण व्यवस्थित करणार आहे. जेणेकरून मी समाजाला नम्र विनंती करतोय, आपण बहुसंख्येने उपस्थित राहा. तसेच आपले धर्मगुरू भिक्खू संघ हे आपल्या रॅलीमध्ये खूप मोठ्या प- संख्येने उपस्थित राहणार आहे. समाजाला नम्र विनंती, आपण या शैलीमध्ये किंवा या सहभागामध्ये आपण यावं ही नम्र विनंती. आणि अँटेलियाचे जे कोणी बिल्डर असन किंवा कमिटीचे लोक असन किंवा इतर सदस्य असतील, ही.
महामानव तथागत सम्यक संबुद्धाची प्रतिमा ही आमची आहे, तुम्ही जातीवादी आहे. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय जय भीम.